खरं एक तर नऊ वर्षाच्या प्रदीच्या या निवडणुका होत आहेत एक टप्प्याच्या निवडणुका कदाचित दोन हजार एकवीस झाल्या असत्या बऱ्यापैकी तरुण उमेदवार संधी मिळाली दुसरं महत्वाचं असं की चेंड प्रमाण आम्हाला यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं स्वाभाविकपणाने लढणाऱ्या उमेदवारांची संख्या प्रत्येक महायुतीतल्या घटक पक्षामध्ये वाढली आणि स्थानिक पतीवरती सुद्धा वेगवेगळे समीकरण असतात राजकीय विचार असतात आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी युती झाली नाही पण राज्यभरात नेतृत्व करत असताना महायुती एकत्रित आहे अबद्ध आहे आणि एकत्रितच राहील गांद्याच्या बाबतीत जे मित्र पक्ष आहेत म्हणजे भाजप याच्यावरती आरोप केला जातो की त्यांनी युती तोडली त्यांनी म्हणजे प्रस्ताव दिला होता राष्ट्रवादीने मात्र शिवसेनेला मला या विषयावर तपशील माहिती नाही शेवटी ना। आम्ही सगळेजण ज्या वेळेला या साऱ्याचा विचार करत असतो कर त्यावेळेला प्रस्ताव दिल्याच्या नंतर सुद्धा मी बघायच सांगितल्याप्रमाणे स्थानिक पातळीवरती जिल्हा स्तरावरती काय राजकीय समीकरण असतात कळत ना कळत थोडेफार मतभेद असतात त्या साऱ्याचा परिणाम होऊ शकतो सुजात आंबेडकरांनी मुंबई आर एस एस सुजात आंबेडकरांनी मुंबई आर एस एस चा दस्तवाद म्हणून उल्लेख केला एक असं की लोकशाहीमध्ये आज तसं आपला संविधान दिन आहे त्यामुळे स्वाभाविकच अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले असल्यामुळे प्रत्येक जण आपापली मत त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो पण ती मत व्यक्त करत असतानाच त्यामध्ये सा कोणाच्या बद्दल टोकाचं वक्तव्य करणं हे फारसं उचित राहणार नाही असं मला स्वतःला वाटत गुलाबराव म्हणून असं म्हणतात की आपल्याकडे नगर बाहेर गप्पा लक्ष्मी येणार लक्ष्मी येणार गुलाबराव म्हणजे आमचे मंत्री आमचे मंत्री म्हणजे महायुतीचे मंत्री त्याच्यामुळे आमचे मंत्री आम्ही त्यांना म्हणतो मानतोच तर गुलाबरावने सुद्धा का असा उल्लेख करा काही मला कळू शकत नाही आता जरूर नगर विकास हे आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्याकडे आहे पण याचा अर्थ असा होत नाही की आम्ही इलेक्शनच्या तोंडावरती मतदारांच्या कडे या पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी करावं माहिती एकत्र असले तरी आता माहितीचीच नेते या संदर्भाने एकमेकांच्या विरोधात कुटुंबाबद्दल सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त करतात आहेत कितपत योग्य वाटतं काल शिरसा अगदी अशोक चव्हाणांच्या कुटुंबावर बोलले स्वर्गीय शंकरराव चव्हाणांबद्दल बोलले अशोक चव्हाण बोलले की तुम्ही भाकरी खाता की नव्हता उत्तर हो माहितीच तुम्ही एकत्र शेवटी व्यक्तिगत टीका टोकाची करू हे अभिप्रेत आहे आणि स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांचं योगदान महाराष्ट्राच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहे जायकवाडी जे काय उभा आहे आणि महाराष्ट्रातली वेगवेगळे सिंचनाचे प्रकल्प ज्या कालावधीमध्ये स्वर्गीय चव्हाण साहेब नेतृत्व करत होते त्यावेळेला ते निश्चितपणाने झालेलं आहे त्यामुळे महायुतीतल्या कोणी वरिष्ठ नेत्यांनी परस्परांच्या बद्दल टोकाच किंवा अनुचित पद्धतीचं वक्तव्य करू नये असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझं निश्चितपणाने मत आहे धन्यवाद